नमस्कार सर, माझे नाव राम अनिल समर्थ आहे. आमच्या प्रतिकृतीचे नाव आहे पाणी शोषक रस्ता. सर, आपल्याला माहीतच आहे की आजच्या आधुनिक युगामध्ये जिकडे तिकडे सिमेंटचे रस्ते तयार होत आहे. झाडे तोडून सिमेंटचे रस्ते बनवले जात आहे. महामार्गच नाही तर गावातील गल्ली बोळांचे रस्तेसुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचे बनवले जात आहे. नव्या गटारीसुद्धा सिमेंटचे बनवले जात आहे. त्यामुळे पावसाचे पाणी पडले की ते सरळ वाहत जात आहे. जमिनीमध्ये पाणी जिरण्याचे प्रमाण जवळपास नष्ट झाले आहे. त्यामुळे उन्हाळ्यात प्रचंड प्रमाणात उष्णता व तापमान वाढत आहे. पाण्याची भीषण टंचाई जाणवत आहे. जमिनीत पाणी मुरत नसल्यामुळे जमिनीतील पाण्याचे कारण कमी होत आहे. त्यामुळे विहिरी, बोरवेल, गटारी पडत आहे. परिणामी मानवाला पिण्यासाठी पाणी मिळणे दुर्मिळ झाले आहे. त्यामुळे उन्हाळ्यात पावसाचे हाहाकार माजत आहे. हे जर असेच चालत राहिले तर एके दिवस पाण्यासाठी युद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. यासाठी आम्ही जमिनीतील पाण्याची पातळी वाढवण्यासाठी पाणी शोषक रस्ता तयार केलेला आहे. या प्रतिकृतीसाठी पावसाळ्यात पडणारे पाणी आणि रोडवरून वाहत न जाता जमिनीत पाणी मुरण्याचा प्रयत्न केलेला आहे. रस्त्यासाठी लागणारे साहित्य: PVC sheet, thermocol, tissue paper, Fevicol, colour शिशी, गिट्टी, बारीक रेती आणि सिमेंट. सर्वप्रथम PVC शीटची एक टंकी तयार केली आहे. त्यात चारही कोपऱ्यामध्ये थर्माकॉलचे तुकडे चिपकवलेले आहेत. त्यावर रोड ठेवला आहे. रोड तयार करण्यासाठी PVCचे तुकडे, रेती, मोठे तुकडे, रेतीचे बारीक कण व थोडेसे सिमेंट अतिशय कमी वापरामुळे रोड एकदम गुळगुळीत न होता थोडा खरपूस वाटतो. त्यामुळे पावसाचे पाणी पडणारे पाणी वाहत न जाता ते त्या रोडमध्ये शोषते व नंतर जमिनीत जाते. त्यामुळे पावसाचे पडणारे पाणी ते त्या रोडमध्ये मुरते, नंतर जमिनीत जाते. त्यामुळे जमिनीतील पाण्याचे प्रमाण वाढते. जमिनीतील पाण्याचे प्रमाण वाढल्यामुळे ते पाणी विहीर, बोरवेलमध्ये येते. त्यामुळे टंचाई न भासता पाणी जमिनीत मुरत असल्यामुळे तापमान वाढीवर नियंत्रण येते. दुष्काळ मिटवण्यात मदत होते. जमिनीत पाणी मुख्यामुळे शेतीला तयार विहिरी नाके पाणी वापरता येते व नदीही भरते. जलसंवर्धनात मदत होते. मापाजाच नाही, जनावरांना देखील उन्हाळ्यात पाण्यासाठी भटकावे लागत नाही. पाणी रस्त्यावर पडतो आणि रस्ता खरपूस असल्यामुळे रस्त्याच्या आतमध्ये शिरतो आणि जिरून जातो. नळाद्वारे पाणी बाहेर पडतो.
अशा प्रकारे आम्ही पाणी शोषक रस्ता तयार केलेला आहे. तुम्हाला नक्कीच आवडला असेल.